आता मी माझी कविता सादर करतेय, खुडू नको ग कळी आई जगू दे ग मला. कवितेचं नाव आहे. खरं तर गर्भातच मारल्या जाणाऱ्या मुलींसाठी कविता आहे. खुडू नको ग कळी आई जगू दे ग मला, दिवा हवा वंशाला पण ती नको का ग तुला. खुडू नको ग कळी आई जगू दे ग मला, दिवा हवा वंशाला पण ती नको का ग तुला. पाहत होते मी स्वप्न नवे नको मावळतीला नेऊ, पाहत होते मी स्वप्न नवे नको मावळतीला नेऊ, अन अन कार्टी म्हणून माझ्या नशिबाला असा दोष नको ग देऊ. खुडू नको ग कळी आई जगू दे ग मला, दिवा हवा वंशाला पण ती नको का ग तुला. माय माय मला की नाही तुझ्या अंगणामध्ये पायात पैंजण घालून छुमछुम नाचायचे ग, तुझ्या बोटाला धरून शाळेमध्ये दादाबरोबर जायचे ग. सांगशील ना ग बाबांना, सांगशील ना ग बाबांना, खुडू नको ग कळी आई जगू दे ग मला, दिवा हवा वंशाला पण ती नको का ग तुला. नवीन कपडे नको मला, दादाचीच कपडे घालीन, शाळेच्या सोबत तुझंही नाव मोठं करीन. आणि म्हणूनच सांग एकदा बाबांना, आजी आजोबांना, खुडू नको ग कळी आई जगू दे ग मला, दिवा हवा वंशाला पण ती नको का ग तुला, पण ती नको का ग तुला.